चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना त्या ठिकाणी जय हिंद. ओके, जे कमेंट केलेली आहे त्या ठिकाणी नक्की तुमचं सविस्तर घेतोय. ठीक आहे, चला ओके, चला सर्वांना जय हिंद. त्या ठिकाणी आजचं नवीन त्या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे. ठीक आहे, PAVITRA portal प्रसिद्धी पत्रक. ओके, या ठिकाणी लक्षात आलं तुमची प्रोसेस या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. अनेक जणांचं म्हणणं होतं त्या ठिकाणी दुसरा टप्पा होणार नाही, प्रोसेस काळजी करू नका, संपूर्ण तुमची प्रोसेस जी आहे शिक्षक भरतीची होणार आहे. मान्य आयुक्त चांगले आहेत, सविस्तर जी प्रोसेस आहे फक्त त्या ठिकाणी निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाची परमिशन जो कार्यक्रम आपला रखडला होता तो पूर्ण आता त्या ठिकाणी डिटेल होणार आहे. ओके, चल एक सेकंड. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हे प्रसिद्धी पत्रक जे नवीन आलेले त्यामध्ये अनेक गोष्टी उलगडतात, जे मी अगोदर सुद्धा तुम्हाला वारंवार सांगितले. ही प्रोसेस लक्षात असू द्या. आता निवडणूक आयोगाची परमिशन मिळाली, परंतु त्या ठिकाणी निवडणूकच्या टप्प्यानुसार मिळालेली आहे, हरकत नाही. एक वीस मे पर्यंत पहिला जो टप्पा, या पहिल्या टप्प्याच्या जे मुलं आहेत तर त्यांच्या समुपदेशन नियुक्ती सोबत दुसरी फेरी सुद्धा सुरू असणार आहे. ती कशी असणार ते सविस्तर आपण या ठिकाणी पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की त्या ठिकाणी चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघा, या ठिकाणचा पहिला महत्वाचा मुद्दा आहे हे प्रसिद्धी पत्रक त्या ठिकाणी पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस दिसतंय इथं, पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. पहिली फेरी सोबत बघा, पहिली फेरी सोबत पुढील फेरी या ठिकाणी असणार आहे, महत्वाचा शब्द प्रयोग आहे. आणि नवीन प्रसिद्धी पत्रक तेच पंचवीस एप्रिलचा आहे. आता सविस्तर या ठिकाणी पाहूया काय आहे त्या ठिकाणी नेमकं. एकशे एक ईडब्ल्यू एस नऊ ते बाराला होईल का, तर विकास दुसऱ्या टप्प्यामध्ये असेल, लक्षात असू द्या. दुसरा टप्पा सध्या झाला नाही, दुसऱ्या टप्प्यात नक्की त्या ठिकाणी होईल. ओके, एक सेकंड. आता हे या ठिकाणी आलेलं तुमचं प्रसिद्धी पत्रक आहे. या प्रसिद्धी पत्रकात नेमकं काय दिलेलं आहे ते सविस्तर या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, काय तर पंचवीस एप्रिल हे प्रसिद्धी पत्रक आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पंचवीस चार दोन हजार चोवीस शिक्षक पद भरती बाबत प्रसिद्धी पत्रक. आता या प्रसिद्धी पत्रकामध्ये नेमकं काय दिलेलं आहे तर ते सविस्तर आपण पाहूया. पहिलं महत्वाचं बघा, एक पंचवीस दोन म्हणजे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या निवड यादीतील म्हणजे पहिली निवड यादी अभियोग्यधारकांना यथाशीघ्र नियुक्तीचे आदेश. बघा हा शब्द प्रयोग यथाशीघ्र नियुक्तीचे त्या ठिकाणी आदेश देण्याच्या संदर्भात माननीय केंद्रीय निवडणूक आयोग यांनी प्रत्यक्ष मतदान झालेल्या ठिकाणातील नियुक्तीबाबत कार्यवाही करण्यास दिलेली परवानगी विचारात घेता माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांना विनंती करण्यात आली असून त्याप्रमाणे सर्व संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी अर्थात सीईओ सर्व झेडपीचे, ठीक आहे, जिल्हा परिषद यांना त्यांच्याकडून निर्देश दिले जात आहेत. यथाशीघ्र म्हणजे लक्षात असू द्या, तुम्हाला सांगितलं की पंचवीस मे पर्यंत तुमचा पहिल्या टप्प्यातली सर्वांची नियुक्ती असणार आहे, सर्वांची नियुक्ती त्या ठिकाणी असणार आहे. ओके, चला आता पुढचा महत्वाचा मुद्दा आहे त्याकडे बघा. पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असतानाच इथं बघा मी गोल करतो याला तुमच्या लक्षात येऊन जाईल, सर्कल करतो. पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असताना हा शब्द प्रयोग खूप महत्वाचा आहे त्या ठिकाणी. पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचे पालन करून बघा, पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने आता इथं तुमच्या एक गोष्ट लक्षात आली, आता सर्वांना लक्षात आली असेल परंतु वाचणं गरजेचं होतं, लक्षात असू द्या. पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असतानाच त्या ठिकाणी पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने, मग लक्षात असू द्या इथं तुमची पहिली फेरी जी आहे ना त्याची कार्यवाही सुरू आहे सध्याच्याला. आता पहिला टप्पा ज्या निवडणूक झाल्या त्यांची प्रोसेस सुरू आहे, त्याचबरोबर पुढील निवड यादी निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने म्हणजे लक्षात असू द्या तुमचं हे पंचवीस मे ला वीस मे ला निवडणुकीची शेवट टप्पा आहे महाराष्ट्रातील, तर या वीस मे सोबतच तुमची पुढील जी निवड यादी असणार आहे ती सुद्धा यांच्या सोबत सोबत लावणार आहे, सोबतच लावणे त्यांना लक्षात असू दे. निवड यादी लावायला हरकत त्यांना कुठलीच नाही ना निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी त्यांना तसं म्हटलंय. मेन प्रश्न असतो नियुक्तीचा, तो सॉल्व्ह झालेला आहे. तर आता ही यांच्या म्हणण्यानुसार शालेय शिक्षण विभाग माननीय शिक्षण आयुक्त तर ही प्रोसेस घेण्याच्या घेऊ शकतात. कुठली? पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने हा शब्द प्रयोग बघा. सर्व नियमांचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया करण्यात येत आहे. पुढील फेरीतील माजी सैनिक असतील, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील आणि तत्सम पदातील वेगवेगळे जे समांतर आरक्षण आहे या समांतर आरक्षणाच्या मागण्या विचारात घेता समन्वय पद्धतीने व शासन निर्णयातील जे सूचना आहे त्यांचं योग्य पालन करून कार्यवाही भविष्यात कुठल्याही जे आता न्यायालयीन सध्या गुंतवणूक आहे ती होऊ नये याची योग्य दक्षता घेऊन करण्यात येत आहे. म्हणजे लक्षात असू द्या या ठिकाणी तुमच्या की नियुक्तीसोबतच त्या ठिकाणी तुमचं CONVERTED राउंड असेल, रिक्त जागा राऊंड असेल की दहा टक्के जागा असेल आणि इंटरव्ह्यू असेल तर ही प्रोसेस तुमची शक्यता आहे की यासोबत घेण्याची, म्हणजे पंचवीस मेच्या अगोदरच ही प्रोसेस घेण्याचे चान्सेस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतील मित्रांनो. ठीक आहे, एकशे दोन ला होईल ते वैशाली, एकशे दोन ओबीसी मध्ये होईल तुमचं, एक ते एक ते दोन पाच आहे दोन्ही, हा विदाउट इंटरव्ह्यू असेल वैशाली, ओबीसी महिलामध्ये दुसऱ्या टप्प्यात विदाउट इंटरव्ह्यू असेल. कमेंट घेतो मी, कमेंट घेतो, काळजी करू नका. बघा नेक्स्ट राऊंडला म्हणजे दुसऱ्या टप्प्याला तुम्हाला त्या ठिकाणी पसंती क्रम द्यायला चान्स देणार. हा, आता या ठिकाणी बघा दुसरं आहे, या सर्व बाबीचा विचार घेऊन पुढील निवड फेरी सुद्धा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहे. बघा या सर्व बाबी लक्षात घेऊन पुढील हा शब्द प्रयोग आणि हा शब्द बघा पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने, आणि इथं बघा काय म्हणताय, विचार घेऊन पुढील निवड फेरी सुद्धा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात येत आहेत. म्हणजे लक्षात असू द्या, तुमचा CONVERTED राऊंडचा एक त्यांनी अंदाज दिला इथं किंवा तुमचा इंटरव्ह्यूचा एक, दोन्हीपैकी एक तुमची लवकर, यासोबतच हे जो पहिले लिस्ट आहे त्यांची निवड यादी त्यांच्यासोबतच तुमची नवड निवड यादी त्या ठिकाणी असण्याची चान्सेस जास्त आहेत. ज्या ठिकाणी मी सर्कल केले ते एकदा वाचा, तुमच्या पण लक्षात लगेच क्लिक होऊन जाईल की यासोबतच तुमचा CONVERTED राऊंड म्हणा, इंटरव्ह्यूचा राऊंड म्हणा, ही प्रोसेस सोबत असणार आहे. बघा सन दोन हजार सतरा मधील दिनांक दोन हजार सतरा मधील दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीबाबत न्यायालयीन प्रकरणामधील स्थगनादेश उठवण्याच्या दृष्टीने सिव्हिल ऍप्लिकेशन दाखल करणे, म्हणजे त्या ठिकाणी स्टे जो आलेला आहे तो उठवण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. शासकीय अभियोक्ता यांना विनंती करण्यात आली असून त्याबाबत न्यायालयीन प्रक्रिया सुद्धा पार पाडण्यात येत आहे. आता पुढचं बघा, पुढचं काय आहे महत्वाचं आहे त्या ठिकाणी, एक सेकंड. उर्वरित भरती प्रक्रिया उर्वरित भरती प्रक्रिया तसेच भरती प्रक्रियेतील अन्य अडचणी दूर करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून सतत केला जात आहे. या भरती प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासून काही मंडळी कोणतीही अधिकृत माहिती नसताना तसेच प्रशासकीय कार्यपद्धती, निर्णय प्रक्रिया अथवा नियम याची जुजबी माहिती सुद्धा नसताना स्वतःच्या मनाने काही संभ्रम निर्माण करत आहेत. ठीक आहे, निगेटिव्हिटी त्या ठिकाणी पसरवत आहेत असा प्रयत्न करत असल्या दिसून येत आहे. याचे त्यापासून सावध राहा. म्हणजे ज्या ठिकाणी लक्षात असेल निगेटिव्ह नुसार त्या ठिकाणी जे बोलत आहेत, ठीक आहे, वेगवेगळे व्हिडिओ घेतात तर त्यांच्यापासून सावध राहा सांगितलेलं आहे. ज्यावेळी महत्वाच्या घटना घडतील त्यावेळी न्यूज बुलेटिन मध्ये प्रत्येक वेळी प्रसिद्ध केले जातात. या ठिकाणी दुसरा पेन घेतोय, दुसरा पेन घेण्यामागचं कारण बघा, एक सेकंद, ठीक, निवड यादी, दुसरी गोष्ट यथाशीघ्र नियुक्ती मिळणार आहे. हा, पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असताना याला पुन्हा डबल अंडरलाईन मुद्दाम करतोय मी, लक्षात असू द्या. पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचं पालन करून प्रशासकीय आदेश दिलेला आहे. दुसरं इथं बघा, पुढील निवड फेरी सुद्धा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहेत. म्हणजे याहून एक तुम्हाला अंदाज लक्षात आता आला असेल की एक तुमची CONVERTED फेरी सुद्धा लवकर होऊ शकते किंवा इंटरव्ह्यू, दोन्हीपैकी एक त्या ठिकाणी असणार आहे. अच्छा अच्छा आणि मानवी आयुक्त त्या ठिकाणी जे आहे तर प्रोसेस फास्ट करतायत, नक्की त्या ठिकाणी असणार आहे. ओके, हे आजचं त्या ठिकाणी पंचवीस एप्रिलचं न्यूज बुलेटिन आलेलं प्रसिद्धी पत्रक आहे जे आपण वाचलेलं आहे आणि त्यावरून आपल्याला काही गोष्टी कळलेल्या आहेत. आता नेमक्या गोष्टी कुठल्या त्या ठिकाणी कळल्या ते पण तुमच्या लक्षात. कमेंट संतोष मस्के एकशे पाच ला होईल रे, दुसऱ्या राऊंडला असणार. सर एस सी कास्ट आहे, सीटीईटी पेपर वन पास आहे, टेटला एकशे सहा मार्क आहे, होईल का? एस सी मध्ये होईल अजय, एक दुसऱ्या टप्प्यामध्ये असणार आहे. बघा आता एक त्यांनी सांगितलंय, काय सांगितलंय की पुढील प्रोसेस, बघा पुढील जी प्रोसेस आहे, पुढील जो टप्पा आहे तो लवकरात लवकर त्या ठिकाणी घेणार आहे पुढील टप्पा. म्हणजे लक्षात असू द्या, या ठिकाणी तुमचा CONVERTED राऊंडचं त्यांनी काय दिलेलं एक अंदाज दिलेला आहे की CONVERTED जो राऊंड आहे तो आम्ही घेऊ शकतो, घेण्याचे चान्स कधी या पंचवीस मेच्याच मध्ये. बघा पंचवीस मेच्या अगोदर त्या ठिकाणी जशी पंचवीस मेच्या अगोदर सर्वांना नियुक्ती देणार, या नियुक्तीच्या सोबतच त्या ठिकाणी काय असणार आहे, तुमचा CONVERTED राऊंड असणार आहे किंवा त्या ठिकाणी इंटरव्ह्यू राऊंड. तर इंटरव्ह्यू पेक्षा त्या ठिकाणी CONVERTED राऊंडचे जास्त चान्सेस आहे. निवड यादी म्हणलंय त्यांनी, काय दिलंय त्या ठिकाणी निवड. बघा एक सेकंड, पुढील निवड फेरी सुद्धा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने, म्हणजे याचा अर्थ तुमचा इंटरव्ह्यू पेक्षा त्या ठिकाणी CONVERTED राऊंडवर जास्त भर आहे आणि CONVERTED राऊंड तुमचा लवकर घेण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. ओके, हे तुमचं झालेलं पंचवीस एप्रिलचं प्रसिद्धीपत्रक आहे, एकदा वाचून घ्या व्यवस्थित, तुमच्या पण सर्व गोष्टी त्या लक्षात येऊन जाईल. या अगोदर सुद्धा मला अनेक वेळा सांगितलं की प्रोसेस लवकर होणार आहे तर लवकर त्या ठिकाणी होणार. ओके, चला मित्रांनो, दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला थांबतोय, तुमच्या काही कमेंट असतील तर नक्की द्या. आणि लक्षात असू द्या, तुमचं जे कट ऑफ असणार आहे दुसऱ्या राऊंडला बघा, हे कट ऑफ तुमचं शंभर पर्यंत येऊ शकतं. दुसरा राऊंड, दुसरा राऊंड म्हणता, दुसरा टप्पा, दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये शंभर मार्कवाले शंभर मार्कवाले मुलं त्या ठिकाणी सेम स्कोर आहे लागू शकतात. मग ते जिल्हा परिषद झेडपी लागतील, नगरपालिकेला लागतील किंवा मनपाला लागतील, किंवा त्या ठिकाणी ज्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ज्या संस्था आहेत कुठल्या खाजगी संस्था, त्या खाजगी संस्थेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी लागण्याचे चान्सेस त्यांचे. ओके, चला थांबतोय. सत्त्याण्णव आहेत, ओबीसी डीएड आहे, बीएड आहे, इंग्रजी स्पेशल व दोन्ही टीईटी पास आहे. सत्त्याण्णव ला कल्पना त्या ठिकाणी एक बीएड डीएड आहे मग चान्स आहे, परंतु बीएड वाल्याला चान्सेस त्या ठिकाणी खूप कमी आहे. बीएड वाल्याला चान्सेस खूप कमी त्या ठिकाणी आहे. सत्त्याण्णव ला डीएड साठी होईल, तुमचं बीएड साठी असेल, CONVERTED मध्ये होण्याचे चान्सेस इंग्रजी असल्यामुळे हे CONVERTED राऊंड मध्ये त्या ठिकाणी चान्सेस तुमचे सर्वाधिक आहे. ओके, थांबतो मित्रांनो. आणि महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाते. ठीक आहे, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप इथे लिहितो मी, एक सेकंड बघा.
जॉईन नसेल केला तर महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे जो जॉईन करून घ्या. हा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, इथे तुम्हाला सर्व माहिती मिळते. त्याचबरोबर एमपीएससी इनसाइड नावाचा टेलिग्रामचा चॅनल एमपीएससी इनसाइड हे सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ओके, तर थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट. ओके, सचिन जाधव होईल ना रे. एक विजयला आहे, विजय टीईटी एक पास आहे, एकशे तीन मार्क आहे तुम्हाला, एकशे तीन मार्क दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचा असणार आहे. मी तुम्हाला सांगितले एकशे तीन शंभर वाले जे आहेत हे सर्व त्या ठिकाणी दुसरा टप्पा आहे, या दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याचं नक्की त्या ठिकाणी सिलेक्शन. श्रीकांत सत्याऐंशी आहे बघा. तुमच्या प्रोजेक्ट वाले अनेक मुलं शिक्षक बाकीचे जे तलाटे असेल इतर एक्झाम मध्ये गेलेले आहे, तर प्रोजेक्टचं तुम्ही पाहिलं असेल खूप कमी लागलेलं आहे आणि तुमच्या जागा सुद्धा मागच्या वेळी सुद्धा त्या ठिकाणी रिक्त होत्या प्रोजेक्ट वाल्यांच्या. ठीक, तर चान्सेस त्या ठिकाणी आहे. ओके, थांबतो मित्रांनो.